बघा, मुकेश एक काम 15 दिवसात पूर्ण करतो तर अनिल तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो. जर अनिलने 8 दिवस काम केले तर उरलेले काम मुकेश एकूण किती दिवसात पूर्ण करेल असा प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो, हा मुकेश प्रश्न कसा सोडवायचा सर? लक्ष द्या लेकरांनो, हा मुकेश एक काम 15 दिवसात पूर्ण करतो. मुकेशची ही कार्यक्षमता एक काम पूर्ण करण्याची 15 दिवस. अनिल तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो. अनिल तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो. लक्ष द्या, या अनिलची ते काम पूर्ण करण्याची कार्यक्षमता 20 दिवस. करायचं काय? कामाचे एकूण भाग किती हे प्रथमतः शोधायचं, म्हणून या 15 आणि 20चा लसावी काढायचा. लक्ष द्या, 5 न भाग द्या, 5 3 15, 5 चूक 20. लक्ष द्या, लसावी म्हणजे काय हो सर? तर या उभ्या स्तंभातील सामायिक आणि आडव्या स्तंभातील असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे 5 गुणिला 3 गुणिला 4 हे उत्तर असेल लसावी. हा गुणाकार 5 3 15 आणि 15 चूक 60 भाग हे कामाचे एकूण भाग, कामाचे एकूण भाग म्हणजेच हा काय हो अब्लिक मध्ये लसावी. मिळालेला लसावी म्हणजे त्या कामाचे एकूण भाग. लक्ष द्या. आता मुकेश हा ते काम 15 दिवसात, अनिल हा ते काम 20 दिवसात पूर्ण करतो. मात्र मनाशी असा प्रश्न करा की मुकेश एका दिवसात कामाचे किती भाग पूर्ण करतो, तसेच अनिल त्या कामाचे एका दिवसात किती भाग पूर्ण करतो. अर्थात एका दिवसाची मुकेश आणि अनिल यांची वैयक्तिक कार्यक्षमता लक्ष द्या, इथं लिहा मुकेश, इथं लिहा अनिल. बघा, एका दिवसात मुकेश त्या कामाचे एकूण किती भाग पूर्ण करतो? कामाचे एकूण भाग 60 मिळाले. मुकेश ते काम 15 दिवसात करतो, म्हणून या 60ला 15 न भागा, उत्तर 4 भाग. हा मुकेश, याचा अर्थ असा की एका दिवसात त्या कामाचे किंवा त्या कामाच्या एकूण भागापैकी 4 भाग एवढं काम एका दिवसात हा मुकेश करतो. बरं सर, अनिल एका दिवसात कामाच्या एकूण भागापैकी किती भाग काम करेल? म्हणून कामाचे एकूण भाग 60, अंशामध्ये छेदामध्ये अनिलची कार्यक्षमता काम करण्याची 20 दिवस. हा भाग जातो 3 न, म्हणजे 3 भाग एवढं काम एका दिवसात हा अनिल करतो. लक्ष द्या, आता गणित काय म्हणते मित्रांनो, लक्ष द्या. गणित म्हणते 8 दिवस या अनिलनं 8 दिवस काम केलं आणि उरलेलं काम हे मुकेशला करायचं, तर मुकेश एकूण किती दिवसात ते काम पूर्ण करेल? या अनिलनं ते काम 8 दिवस केलं, मग आता त्या अनिलनं 8 दिवसात किती काम केलं? अनिलची प्रति दिवस काम करण्याची कॅपॅसिटी एकूण कामाच्या 3 भाग. अनिलने, आता इथं असं लिहावं लागेल, अनिलने 8 दिवसात, लक्ष द्या लेकरांनो, केलेले काम किती हो? तर 8 गुणिला तो प्रत्येक दिवसाला कामाचे 3 भाग एवढं काम करतो, म्हणून 3 भाग गुणिला घ्या आणि हा गुणाकार 24 भाग एवढं काम या अनिलनं 8 दिवसात केलं. कामाचे एकूण भाग लेकरांनो 60, या 60 भागातून हे 24 भाग अर्थात अनिलनं 8 दिवसात केलेलं काम, ही वजाबाकी म्हणजे उरलेलं काम जे की आता या मुकेशला करायचं. ही वजाबाकी 36 भाग, 36 भाग काय हो सर? तर उरलेले काम.
उरलेले काम 36 भाग. हे जे उरलेलं काम आहे लेकरांनो, हे उरलेलं काम आता या मुकेशला करायचं, म्हणून 36 भाग अंशामध्ये, छेदामध्ये या मुकेशची प्रतिदिन एका दिवसाला काम करण्याची कार्यक्षमता भागीला घ्या. मुकेश एका दिवसात एकूण कामाच्या 4 भाग एवढं काम करतो सर. 4 भाग भागीला इथं भाग भाग एकक सारखं, हा भाग गेला सर 9 न, म्हणजे हे 9 काय दिवस. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर मिळालं. उरलेले काम मुकेश एकूण किती दिवसात पूर्ण करेल? 9 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ, काम, वेग आणि संकीर्ण प्रश्न संच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवर अवश्य ते प्रश्न पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.